राहुल्या, इष्टी गेली का रे?
माऊली, इष्टी जर गेली असती तर मी इथं असतो का?
होय लागा, ती माझ्या डोक्यातच आलं नाही. राहुल्या, नाराज आहेस आज?
नाही नाही, मी कशाला नाराज होते?
तू कशाला नाराज होतोय? लका रोज माझी चेष्टा करतोस, मस्ती करतोस आणि आज एकदम गप गप आहेस. खरं सांग राहुल्या, तू काल खोटं बोललायस का नाही?
खोटं? मी कशाला खोटं बोलू आणि कोणासाठी खोटं बोलणार आहे?
कुणासाठी खोटं बोलणार आहे ते सगळं मला कळलंय. पण राहुल्या, तू टेन्शन घेऊ नकोस. आमची आई म्हणती एखाद्या चांगल्यासाठी का नाही खोटं बोललं तर ती खोटं पण चांगलं असतंय.
अरे पण आपण ज्याच्यासाठी खोटं बोललोय त्याला जर त्याची किंमत नसेल तर ते खोटं बोलण्याला काय अर्थ आहे का?
ए अर्चे, काय पण शिकवू नकोस.
माऊल्या, तुला चांगलं शिकवतोयस त्याला. खोटं बोलून खरं लपवण्यापेक्षा धाडस दाखवून खरं काय ते समोर आणा. आणि राहुल्या, आपण गावाच्या बाहेर पडलो ना की आपल्याला धाडस दाखवता आलं पाहिजे, कळतंय ना?
राहुल्या, इष्टी आली.
हं.
मॅम, माझी पण.
हे घे तू. हे घे. काय रे, त्या दिवशी तू खोटं बोललास ना? तुम्हाला कळतंय का? तुमचं हेच वय धाडस दाखवायचं. चुकीचं असलं तर चूक, बरोबर तर बरोबर. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या वयात तुम्ही खोटं बोलायला लागलात ना तर पुढे पण तुम्हाला अशीच सवय लागणार आहे. दुसऱ्या कोणाची तरी एक चूक लपवण्यासाठी तुम्हाला 10 वेळा खोटं बोलावं लागतं आणि 10 वेळा चुका करायला लागतात. नाही म्हणजे बघा ना, समोर कोणावर तरी अन्याय होतोय आणि तुम्ही फक्त ते बघतायत, तर तुम्ही त्या अन्यायाविरुद्ध प्रतिकार केला पाहिजे. समजतंय? ठीक आहे, या तुम्ही.
काय बघतोयस र?
कुठं काय, पुस्तकच बघतोय की.
मग पुस्तकच बघ की, माझ्याकडे काय बघतो?
ती नव, तुम्हाला एक विचारायचं होतं.
काय?
फॉर्म भरला का तुम्ही?
कसला फॉर्म?
अयो, म्हणजे तुमचं वर्गात लक्ष नसतं वी. मॅडमनी परवा दिवशी सांगितलेलं की फॉर्म भरायला.
तो फॉर्म वय? हा भरील मी.
नक्की भरा.
मी फॉर्म भरील नाही तर काय पण करील, तुला काय करायचंय?
अयो, म्हणजे मी आपलं गोड बोलतोय आणि तुमचं म्हणजे वाकड्यातच.
ए माऊली, मस्ती आल्या रे तुला, मस्ती आल्या. हा का त्याला त्रास देतो सारखा, का त्रास देतोयस?
अयो.
ए अयो बियो केलं ना टयो करीन, कळलं का? हे हळूहळू काय नसते, कळलं का? त्याला असं कळणार नाही. काय बोललं का भाऊ? बोलला का तुला? बोलला असला का नाही आत्ताच उभा आडवा फाडतो याला. ए ए नाही का नाही, तोंड बंद ठेवून चापटी देईन.
नाही का नाही?
हळू.
हळूहळू नसते आपलं. कुठं उभा आहे माहित आहे ना? कुठं उभा आहे
ए, तिला नाही.
तो? नाही हो, आपल्या पप्पाचं College आहे, कळलं का? वया असतात कोऱ्या आणि आपल्याला म्हणते डोऱ्या.
झाली का तुझी नाटकी? चल निघ आता,
काय
निघ मग.
अय मी कुणाला म्हणते आज?
लायब्ररीत उभा आहेस,
अरे मी पण तुला तीच सांगतोय, लायब्ररीत उभा आहे. हळू बोल की.
मग तुला माहित होतं
मग काय पुस्तकं दिसेना होय.
कसं आहे निघायचं?
मी बाबा आहे म्हणून वाचलास.
पुन्हा बघूया.
जा की आता.
हे घ्या. काय ग, नाराज दिसतेस आज?
नाही, असं काय नाही आहे.
नाही, तू किती पण नाही म्हटली तरी तुझा चेहरा सगळं सांगून जातोय.
आपल्याबरोबर कोणीतरी खोटंपणाने वागतंय किंवा आपल्यासोबत चुकीचं होतंय, काही असू दे, त्या व्यक्तीला त्याच्या चुकीची जाणीव बरोबर होते. आपण काय नाही, आपण फक्त समजून घ्यायचं असतं बस.
हो मॅडम, पण जर समोरच्याला खरं माहिती असून सुद्धा जर तो खोटं बोलत असेल तर कसं समजून घेऊ मी?
बरोबर आहे तुझं, पण तुला माहिती आहे ना गं, आपल्या बाईचा जन्म आहे ना ह्याच गोष्टींसाठी झालेला असतो. गोष्टी बघायच्या आणि समजून घ्यायचं बस. तुझा देवावर विश्वास आहे ना, त्याला त्याच्या चुकीची शिक्षा बरोबर मिळेल. ठीक आहे, या तुम्ही.
अय अय थांबा. 11वी आर्ट्स ना?
हो.
कडकच आहेत क्या?
ए काय कडक आहे?
तूच की.
ए
हे काय?
असू दे काय असेल ते, तुला काय करायचंय?
तुला काय करायचंय? समजा आमासनेच करायचंय. दीपू आयला लगा रिअल पेक्षा फोटोच चिकनी दिसतेस की. हा
अय तोंड सांभाळून बोलायचं, कळलं ना?
ए तू आमासने शिकवणार होय तोंड सांभाळून बोलायचं?
फॉर्म दे इकडं माझा.
ए थांब मला बघू दे.
दे म्हणलं ना.
थांब म्हणतोय ना.
फॉर्म दे माझा.
ए सारखं दे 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 करू नको बरं का, नाही तर तुझ्या डोळ्या देखत आहे ना फाडून टाकेल.
फाड बघू.
फाड बघू, बघायचंय तुला?
फाड की.
हे बघ. शुभमंगल सावधान.
टर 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 एवढी मोठी फाटली.
माऊली जळायला लागले, जळायला लागले.
ही आवल्या गप केला का? तुला माहित आहे का नाही माझी इस्त्री खराब झाल्यावर आमच्या आई कावती ती.
ऐका होती राहुल्या, ह्याचीच तरी खराब करा, कर खराब, कर खराब, कर.
पण ती बोड्याच्या रावल्या ह्याला सांग, माऊलीशी वाकडं म्हणजे नदीव लाकडं.
तुला माहिती ना मी कोण आहे? गोट्या.
कोण? गोट्या.
दीपू, अगं नको की रडूस.
काय झालंय? हे माऊली, एक काम कर की, त्या निशाला बोलव की आणि विचार की काय झालं म्हणून.
मी बोलू?
हा बोलू.
निशा.
इकडे तूच बोल बाबा. हे निशा, काय झाले ग? का रडते ती?
सिनियर मधला सच्चा आहे ना, त्याने तिचा फॉर्म फाडला म्हणून रडते.
फॉर्म पडला? अगं पण असा कसा फॉर्म पडला?
राहुल्या, लईच त्या सिनियर गँगच्या करामती वाढायला लागल्या त्या. काहीतर केलं पाहिजे आपल्याला.
काहीतरी केलं पाहिजे. काय करायचं?
काय करायचं? आमची आई म्हणती जर अन्याय होत असेल ना तर प्रतिकार केला पाहिजे. आणि किती दिवस आपण म्हणजे तू अन्याय सहन करणार?
माऊली, तुला काय झालं ती माहिती आहे का? आणि तुझ्या लक्षात नाही का? अरे सिनियर गँगची पोर आहे ती, काय बी करू शकते ती.
ए राहुल्या, काय मॅटर वाढलाय काय?
अयो, मॅटर बिटर वाढलाय का? लय मोठा मॅटर झालाय, माहित आहे का तुला?
काय विषय?
काय विषय? सिनियर गँगची पोर आहे ती का नाही, आम्हाला अशी चुरगाळायला लागली ती.
अरे तुला त्या दिवशी काय सांगितलंय रे, जो आपल्याला नडला त्याला आपण फोडला, आणि ते तू नडत असली ना तर तू पण तेच करायचं, डायरेक्ट फोडून टाकायचं. अरे डेअरिंग दाखव, डेअरिंग बावा. काय कळलं का?
राहुल्या, ही लगा उंडगाय पण लगा ही शेम टू शेम तसंच म्हणतंय की. सकाळी आरची काय म्हणली, डेअरिंग दाखव डेअरिंग, आणि ही पण लगा तसंच म्हणतंय, दाखव की डेअरिंग.
ए थांब रे, काय रे मस्त आले.
ए अरे तुला त्या दिवशी सांगितलेलं लक्षात आहे का नाही? न्यू ऍडमिशन आहे ना, न्यू ऍडमिशनच्याच हिशोबाने राहायचं, कळलं का? हा
सिनियर असला म्हणून तुला वाटायची करणार का? हा फॉर्म का फाडलास? फॉर्म का फाडलास?
ओय फॉर्म तिचा फाडला, तुझी का जळायला लागले रे? हा
राहुल्या लयच बोलतोय, देऊ का ह्याला एक ठेवून?
ए शेंगदाणे,
ए फॉर्म फाडलाय ना म्हणून एवढं केले, परत जर वाटायला गेलास ना वाट लावीन वाट.
माझी वाट लावणार, माझी वाट लावणार. आता तुला दाव तू कसं असतंय ते. मोठा गेम होणार, लक्षात ठेव, मोठा गेम होणार.
ए चल नाही.
ए आपल्याला हात लावणार ना, या सिनियरला हात लावला ना राडा होणार, राडा, लक्षात ठेव.
अरे जातोस का? चल चल.
अय कुण्या, अय धीर्या, जाऊ तू तुम्हाला आता.
माऊली, अरे काय बेदरा चाललास?
ए राहुल्या, मी कुठं आहे बेदरा सस्सा
दिसलं की आता.
दिसलं की आता तू जाऊ दे राहुल्या, मी तुझ्या घरी आलो होतो काल, तेव्हा तुझी आई म्हणली तू कुठं तर बाहेर गेलायस, म्हणून मी डायरेक्ट गोट्याच्या घरी गेलो. तर गोट्याची आई म्हटली गोट्या गेलाय गोट्या खेळायला.
ए माऊल्या, मी का गोट्या खेळतो का आता?
ए गोट्या, ती तुझ्या आईला
हा
जाऊन विचार, ती म्हटली तसंच मी इथं म्हटलोय.
पण माऊली तू घरी गेलता रे?
तुम्ही सच्याला काय काय केलंय ते सगळं माझ्या कानावर आलंय.
अरे माऊल्या, राहुल्या फक्त बोललाय त्याला, मी दिली फनकिनी ठेवून.
फनकीना दिले ठेवून. आता कॉलेजमध्ये गेल्यावर सिनियर गँगची पोरं तुला जेव्हा देतील का नाही फनकीना ठेवून, तेव्हा तुझी का नाही अशी टर टर नाही टर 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 एवढी मोठी म्हणजे लई मोठी फटल.
ए माऊली,
रावल्या, माझं असं म्हणणं होतं की आपण तिघांनी तिघांनी नाही, तुम्ही दोघांनी जाऊन का नाही सिनियर गँगला नुसता दम द्यायचा.
हा आम्ही दोघं जातो, दम देतो, आणि तू काय करणार माग?
मी काय करणार? मी थांबलो असतो की तुमच्या पाठीमाग ठामपणे उभा.
अरे माऊली चांगलं जमतंय की आम्ही पुढे लढू आणि तू मागणं पिक्चर बघणार बे. तुझ्या आईने काय हेच शिकवले का?
ए राहुल्या, असलं काय बोलू नकोस. आमच्या आई काय म्हणती, कोण जर युद्धाला जात असेल का नाही त्याच्या माग शस्त्र घेऊन असं ठामपणे उभं राहायचं.
हा, ते शस्त्र घेऊन माग उभं राहायचं आणि ते पुढे गेला की ते शस्त्र त्याच्या.
ए गोट्या,
हे माऊल्या, काल मला म्हणत होता राहुल्या धाडस कर आणि आता असलं बोलून आम्हाला घाबरतोस बे.
ए राहुल्या, मी कुठं म्हटलेलं? आर्ची म्हटलेली.
आर्ची तुला म्हणली का मला म्हणली रे?
म्हटली होती तुला, पण बघत होती मला.
ए वासाड्या, तुला कशाला कोणती पोरगी बघन र?
ए गोट्या, मला लय साधा समजू नकोस. राहुल्या, मी आहे थोडासा सायलेंट, पण वेळ पडली की होतो लय वायलेंट.
ए माऊली माऊली, जाऊ वेळ ना ताव व्हायला ना आता सांग तू. काका खाली घे, ही गुलाबाच्या फुला हात ठेव. चल जाऊया, इष्टी चुकायची.
राहुल्या, भेटल का रे या गुलाबाला कोण गुलाब वाली?
चले वासाड्या.
ए अरे ती दोघं बघ, ते पुढे चालल्यात बघ.
धर त्यांच्या आईला धर. आईला आमच्या भावावर हात उचलता, धरा त्यांच्या आईला. काय रे?
अरे गडोऱ्या, भांडण कुणाच्या आहे तो?
चल गे हात धुवून.
हा चल.
अयो भांडण आणि आमच्या वर्गातली पोरं ह्यांच्या आईला, आईला, हे घेऊस का? आईला, हा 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 हा, तुझ्या आईला. हाय, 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 ए, या कुकडं. ए, ये, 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 अयो, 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 अयो,
ए, काय चालला रे दंगा? मी सर हंबे, सर्वांना देतो मी तांबे. चला आपण वर्गात चला म्हणतो मी.
राहुल, भांडणं का केली तुम्ही?
का केली म्हणजे तुझ्यामुळे केलीत.
माझ्यामुळं म्हणजे?
त्या दिवशी सिनियर गँगच्या पोराने राहुल्याला दम दिलता, इथं जे काय झालंय ते सरला किंवा मॅडमला कळलं तर तुला काहीतरी करणार म्हणून. आणि कुठल्या तरी सिनियर गँगच्या पोराने तुझा फॉर्म पण फाडला होता ना, हे पण राहुल्याला कळलं. आणि मग फोडी जाऊन ती सगळी, आणि हे सगळं फक्त तुझ्यामुळे होतंय.
चल गोट्या.
राहुल, सॉरी.